पिसाटलेला वारा तू, सागरासम खारा तू, मुरलेला मातब्बर कुठे फसत नाही. नाते सर्वांशी जोडून, बंधन मात्र तोडून, आज इथे उद्या तिथे कधी थांबत नाही. नदीसम अवखळ हास्य माझे खळखळ, जीव जडे तुझ्यावर पुढे वाहत नाही. ठाऊक मजला सारे भिन्न आपले किनारे, वेडे मन कुठे माने त्यास कळत नाही. तू निघून जाशी पुढे मी मनात माझ्या कुडे, कसे सोडवू हे तिढे मार्ग दिसत नाही. नको अपेक्षांचे ओझे काही चुकले नाही तुझे, मालक जो तो मर्जीचा कोणी सोबत नाही. कोणासाठी अडलेली साचून मी सडलेली, माझी मला यावी कीव असे वागत नाही. बांध मी तोडला आता मीच अडवला होता, भावना बोथट केल्या काही टोचत नाही.